हाय मित्रांनो, तर कसं आहे आता आपण घरगुती म्हणजे घरच्या घरी जर तुम्हाला पाणी जर आहेच का नाही जमिनीमध्ये पाहायचं असेल तर त्यासाठी आपले पैसे घ्या, म्हणजे दोन किती बी 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये असे दोन पैसे घ्या, दोनचा किंवा एकचा किंवा दोनचे दोन्ही घ्या किंवा पाचचे घ्या, 1 रुपया घ्या, असं काय तुमच्या मनावर जसं वाटलं तसं घ्या आणि असं पकडा मित्रांनो. घरच्या घरी जर तुम्हाला पाहायचं असेल पाणी जर तुम्हाला तर असं घ्या. आणि हे पहा, आता बुटं पण काढून घ्यायलो.
असं असं धर, असं घे ना सरळ.
तर हे पहा, असं पाणी बघायचं मित्रांनो, कारण जिथं पण जर पाण्याचा <clears throat> जरा थोडं पाणी जाणवलं तर हे अंड असं फिरतं मित्रांनो. हे पहा, हे पहा फिरायला मित्रांनो, हे पहा. तर जिथं पाणी नाही तिथं फिरणार नाही, कारण हे <clears throat> ज्या ठिकाणी पाणी आहे तिथं तर गरकन फिरतंय मित्रांनो. तर आपण हे घरगुती उपाय तुम्ही करून पहा. हे पहा, हे पहा, हे हाय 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 बघा, हे हे इथं थोडंसं जाणवते पाणी, म्हणजे फिरतंय मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या पाणी पाहू शकता तुमच्या शेतात किंवा घरी जरी पाडायचं असेल शेतात किंवा आणि कोणाला दाखवले जरी पाणी असेल तुम्ही तर त्याच ठिकाणी असं करून पहा, म्हणजे तुम्हाला पण विश्वास पटतो मित्रांनो. हे पहा, हे हाय हाय मित्रांनो, हे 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 पहा, इकडे इकडे दाखव, हे पहा, तितक्या लांबून धरल्यावर कसं रे, हे पहा, हाय हाय हाय, इथं थोडंसं जाणवते बघा, हे हाय हाय फिरतंय मित्रांनो. तर हे पाहून घ्या, हे इथं जास्त जास्तच फिरायले.
जरा गोट्याने लागते या टाळूवर गोटे तरी टाकावे.
हे पहा, हे इथं इथं जास्त जास्तच फिरायले मित्रांनो. इथं चांगला पाण्याचा हे असल्यासारखं आहे मित्रांनो. हे पहा,
माझं पाणी की रे काल कोणाला आणायचंय ते बाय.
हे इथं जास्त वाटते मित्रांनो. तर इकडं पण पाहूया आपण. तर इतर ठिकाणी फिरत नाही मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. तर इकडं आता तुम्हाला दाखवित आहे आपलं शेत आणि इकडं आता आपण पाहत आहोत. तर तुम्ही आपलं घरगुती असं पाहू शकता, म्हणजे पैसे पण लागत नाही. काय 20 रुपयाचा अंडा आणि 2-3 रुपये म्हणजे 20-25 रुपयात तुमचं पाणी पाहून होतं मित्रांनो.
इकडे इकडे काय ते गोटा होता कुठतरी.
तसं तुम्ही कोणाला दाखवलं असलं तरी त्या जागेवर असं करून पहा, म्हणजे तुम्हालाही हे पहा, हे हाय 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 हाय, म्हणजे हे पहा, हे हे फिरतोय की नाही मित्रांनो? हे आपण काय फिरवत नाही, म्हणजे धरलेलं आहे इतर ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता फिरायला का? हे पहा इथं हाय फिरत राहते. हे इथं म्हणजे थोडंफार जाणवायले बघा.
की रे.
हे खरं आहे मित्रांनो, कारण तुम्ही आता तुम्ही तर पाहता माझ्या हातात.
चांगलं की मग ते या नाही.
आणि या ठिकाणी जे आहे ते आपल्याला हे पहा इथं तर जास्तच फिरायले. हे पाय इथं तर थांबणच झाले मित्रांनो. हाय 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 हे पहा मित्रांनो, म्हणजे इथं असं असं निष्ठाय लागलं मित्रांनो इथं तर.
लय जास्त फिरायले ना लय.
हे पाहू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहिलं तर नेमकं हे पहा हाय हाय येडा घ्यायला, हे डायरेक्ट येडाच घ्यायला मित्रांनो, डायरेक्ट असं अंड फरकल नाही की.
हाय ते सारी याच्या.
हे पहा
हाय घे.
हे.
जवळ घे की जरा.
म्हणजे एकदम असं गरकन फिरायला लागलं बघा. म्हणजे इथं थोडाफार जाणवतंय बघा. तर असं विश्वास म्हणजे तुम्ही पाण्या राखून पाहून घ्या आणि नंतर तुम्ही अंडा अशा पद्धतीनं फिरवा, म्हणजे तुम्हालाही विश्वास पटेल म्हणजे त्या जागेचा की आहे की नाही पाणी. तर अशा पद्धतीने एकदा करून पहा. म्हणजे हे पहा आहे, म्हणजे या या पद्धतीनं आपल्याला एका जणानं सांगितलेलं तर आहे मित्रांनो. तर असा म्हणजे हे गेलेलं आहे. म्हणजे हे पहा, हे पहा,
इथं लय फिरायले रे.
हे पहा जास्त जास्त असं म्हणजे येडा गेला डायरेक्ट अंड. आपण काय हात हलवीनं काय नाही. हे पहा हे पहा डायरेक्ट आहे का डायरेक्ट म्हणजे अंड जागच्या जागी थांबायचं नावच घेईना बघा.
हातावर काहीच नाही ना. ते हाताचा खेळच नाही इथं. नारळाचं तरी हाताचा.
डायरेक्ट असं येडा घेते अंड. हे पहा हाय हाय
इथं लय पाणी बरं.
हे पाणी म्हणजे आपल्याला हे पाण्याड्याने पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तर इकडं दाखवतो तुम्हाला आता पहा इकडं हलतोय का, तर इकडं हलायचं नाव घेत नाही या पद्धतीनं.